बिबट्याच्या हालचाली कॅमेऱ्यात कैद, महालपाटणे गावातील नागरिकांच्या सुरक्षिततेची चिंता. महालपाटणे येथे अनेक दिवसापासून बिबट्या वावरत असल्याची चर्चा होती, परंतु दिनांक चोवीस नोव्हेंबर रविवार रोजी सायंकाळी साडेसात वाजता बिबट्याचे दर्शन झाले. गावात बिबट्याच्या वावरामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. गावातील गंगावाडी रोड, नागेशनाथ मंदिर परिसरात या ठिकाणी बिबट्याची हालचाल कॅमेऱ्यात कैद झाल्याने या वृत्ताला अधिकृत दुजोरा मिळालाय. बिबट्याच्या उपस्थितीमुळे शेतकरी आणि स्थानिक लोकांना रात्रीच्या वेळी घराबाहेर पडणे कठीण झाले आहे. यामागे गावकऱ्यांनी वन विभागाकडे तातडीने पिंजरा लावण्याची मागणी केली होती. तेथे पिंजराही लावण्यात आलाय, परंतु या पिंजऱ्यात बिबट्या कैद होत नाही. या घटनेमुळे लहान मुले, वृद्ध व्यक्ती आणि शेतकऱ्यांच्या जीविताला धोका निर्माण झालाय. प्रशासनाने तात्काळ पावले उचलून बिबट्याला जंगलात हलवावे अशी गावकऱ्यांची मागणी आहे. वन विभागाने परिसरात गस्त वाढवावी व त्वरित बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी परिसरातील शेतकरी व नागरिकांची मागणी जोर धरत आहे. मात्र बिबट्याचा वावर कायम राहिल्यास तो गंभीर समस्या बनू शकतो अशीही भावना नागरिकांकडून व्यक्त होत आहे. S nine T V प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.